श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज बसवराज अलगूर अभिष्टचिंतन सोहळा. आध्यात्मिक गुरु श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी पुजारी महाराज श्री परमपूज्य बसवराज अलगूर महाराज यांना अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या अनंत अनंत कोटी शुभेच्छा. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवस पाच मार्च रोजी.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मोटारसायकल आयशरट्रक भीषण अपघातात दोघे जण ठार. जत सांगोला महामार्गावर जतपासून चार किलोमीटर अंतरावर आयशर ट्रक व दुचाकी यांच्यात समोरासमोर झालेल्या अपघातात दुचाकीवरील दोघे जण ठार झालेत. दुचाकीवरील मयत हे जत तालुक्यातील शेगाव येथील आहेत. देवदत्त दिलीप शिंदे वयवर्ष वीस व यशराज नाना शिंदे वयवर्ष पंधरा, दोघे राहणार शेगाव अशी मयतांची नावं आहेत. दुचाकीवरील देवदत्त शिंदे हा चालक म्हणून काम करत आहे, तर यशराज हा इयत्ता आठवीत शिकत आहे. मोटारसायकलवरील दोघेजण शेगाववरून जतकडे येत होते. ते जतजवळ जतपासून चार किलोमीटर सागर बाहुबली कापड दुकानाच्या अलीकडे आले असता ट्रकनं समोरासमोर धडक दिली. अपघातात यशराज हा जागीच मयत झाला, तसेच दुचाकी ही ट्रकच्या आत घुसून मोटारसायकलचं नुकसान झालंय. अपघातानंतर ट्रकचा चालक हा वाहन सोडून पळून गेलाय. मयत यशराज शिंदे हा इयत्ता आठवीमध्ये शिकत असून त्याच्या पश्चात आई वडील व मोठा भाऊ असा परिवार आहे. दोघांचे जत येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरी तपासणीसाठी मृतदेह आणण्यात आले आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.